डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पावन स्मृतीस मी अभिवादन करतो. आजचा जो विषय आहे की मी वाचलेले पुस्तक व त्यातील मानवी मूल्ये. आता मला तर मी कधीच बोललो नाही आहे, हाच माझा हा पहिला दिवस आहे का माईकवर बोलत आहे. इंगोले सरांचा खूपच आग्रह होता का तुम्ही बोललेच पाहिजे, तुम्ही सांगितलंच पाहिजे. तर मी महानुभाव पंथातील चक्रधर स्वामी या विषयावर बोलतो आहे. चक्रधर स्वामीचं तर लीळाचरित्र ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचे म्हणजे केंद्रबिंदूच लीळाचरित्र ग्रंथ हा माईम भट्टांनी लिहिला आहे आणि त्यांचे केंद्रबिंदू हे श्री चक्रधर स्वामी आहे. तर भारतीय तत्त्वज्ञान वैष्णव धर्मातील महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी हे आहेत. तर जसे कृता आणि त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभू आणि द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण हे परमेश्वर अवतार झाले आणि कलियुगामध्ये श्री चक्रधर स्वामी हे बाराव्या शतकातील परमेश्वर अवतार आहेत आणि महा महानुभाव पंथाचे संस्थापक आहेत. त्यांनी महानुभाव पंथ चक्रधर स्वामींनी स्थापन केला. तर तत्वज्ञानानुसार ईश्वराच्या पंचावतारापैकी हा चक्रधर स्वामींचा पाचवा अवतार आहे आणि पहिला लीळाचरित्र हा मराठीत पहिला चरित्र ग्रंथ आहे. आणि मी आधी सांगितलं का लीळाचरित्र ग्रं ग्रंथाचे ते म्हणजे चक्रधर स्वामी केंद्रबिंदू आहेत. इतिहासात त्यांना फार महत्त्वाचे स्थान आहे. वैदिक परंपरेला नाकारून स्त्री शूद्रासह सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणाऱ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे नाव महाराष्ट्रातील समाजसुधारकामध्ये आहे. त्यांनी भक्तीच्या प्रेरणेतून जे म्हणजे त्यांचं समाजसुधारकामध्ये अग्रक्रमांक घ्यावं लागेल, मानावं लागेल. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या भक्तींच्या प्रेरणेतून जे साहित्य त्यांच्या भक्त अनुयाकडून निर्माण झाले, त्यामुळे मराठी साहित्य परंपरेची खऱ्या अर्थाने सुद्धा सुरुवात झाली.
त्यांचं जीवन भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या प्रारंभिक जीवनासंबंधी बोलायचं झालं म्हणजे लीळा चरित्राला एकांक चरित्राच्या एकांक या भागात मिळते. बाराव्या शतकाच्या पूर्वार्धात गुजरातमधील भडोच येथे शके एकूण अकराशे बेचाळीसमध्ये भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या रविवारी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार झाला आणि त्यांचे वडील हे विशाळदेव भडोचचे जे राजे होते मल्लदेव, तर त्यांच्याकडे ते प्रधान होते. त्यांच्या आईचे नाव मालनदेवी होते, त्यांना मालाईचा म्हणत. आणि चक्रधर स्वामींचे जे जन्मनाव आहे ते हरिपाळ असे होते. तारुण्यात आल्यावर हरिपाळ देव तर यांचा विवाह कमलादेवी यांच्यासोबत झाला. त्यांना एक पुत्र रत्नही झाले. पच परंतु याच काळात त्यां त्यांनीसुद्धा युद्धातही पराक्रम गाजवला, जनतेची सेवा केली. तर पुढे हरिपाळ देव जे आहे तर ते आजारी लोकांची सेवा करू लागले. तर सेवा करण्याचा छंद लागला आणि एवढेच बोलून मी माझे त्यांनी जनतेची सेवा केली, एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.